मंडळी, तर आज बघू शकता मंडळी, आमच्या गावची यात्रा आहे, म्हणजे पालखी आहे, मेन दिवस असतो आज. तर मग मी आज काय काय जेवणात केलंय आणि कोण येणार आहे यात्रेला ग?
आता बाबा पोळ्या केल्या त्या बघ, सकाळच्या सात वाजले त्या पोळ्या. हे बघ, मगाशी पुरण ती दाखवलं होतं केलेलं मगाच्या ब्लॉगमध्ये. हे बघा, ही आता पोळ्या दुरडी भरून केलेल्या आहेत बघा. हे बघा, इथं बा आमटी केल्या कटाची. हे बघा, किती मस्त चटकदार चटकदार. हे बघा, ही आमटी किती, हे बघा, कट कट किती मस्त आलाय बघा. हे बघा, हे हे बघा, ही कट किती आलाय, छान पैकी कट आलाय बघा. अशी आमटी केली आहे. ह्याच्या कुकरमध्ये भात लावलेला आहे. आज आज नंदा येणार आहे त्या दोघी तिघी बघा जेवायला. राहुल येणार आहे बघा. आणि ही अध्यक्ष बघा नुसतं असं हा याच्यात काय काय करते. माझा पण फोटो काढ. हे बघा, ही कुरुडी.
कुठे गेलता रे? कुठे गेलता?
पूजा दीदीच्या बोलवायला.
पूजा दीदी आली का नाही?
पूजा दीदी
पूजा दीदी आली का नाही?
कलू कलू येते.
येत नाही ते. मग टेंटमध्ये जाऊन बसा, टेंटमध्ये बसा, बसा टेंटमध्ये
आणि तिथंच आहे.
जा आतमध्ये बसा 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 बसा. बघू बघू बघू.
मला तहान लागली मम्मी.
ये आतमध्ये गेली.
आणून द्या.
गुड मॉर्निंग मंडळी, गु शुभ प्रभात. नमस्कार मंडळी, शुभ प्रभात, गुड मॉर्निंग. कसे आहात? तर मंडळी बघू शकता आदिराज आलेला आहे जत्रेला. तर आज जाणार आहे ना जत्रेला? ओके. तर मंडळी आज आहे यात्रा, म्हणजे पालखी आहे, मेन दिवस आहे. तर तुम्ही नैवेद्य वगैरे बघितला असेल तर सगळं पोळ्या वगैरे बनवलेल्या आहेत. तर देवाला पण जायचं आहे. त्याच्यानंतर रात्री पालखी असते. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सगळं दाखवतो मंडळी, व्यवस्थित बघा. तर इथं बघा नैवेद्य आहे देवांचा. माझा नाश्ता बघू शकता, कारण मला सकाळी चहा आणि पाव लागतो फक्त, दुसरं मी काहीच खात नाही आहे, कारण मला आवडत नाही आहे मंडळी. तर हे बघा चहा आणि पाव आता मी खात आहोत.
ते ह्याला रक्तदान ठेवलंय वाढदिवसा दिवशी.
आऊ बघू, वाजव नीट वाजवायचं,
रक्तदान शिबिर.
नीट वाजव.
त्यानं ठेवलं होतं त्याच्या वाढदिवस.
तर मंडळी दुपार झालेली आहे. तर बघू शकता आज पोळ्यांचंच फक्त जेवण आहे. तर मी घेतलेलं आहे जेवण. तर इकडं बघा मंडळी, टेंट हाऊसमध्येच हे दोघं जाऊन बसतात, झोपतात, खातात, सगळं तिकडंच करतात. आता आम्ही सगळेजण बसलेलो आहे जेवायला. पप्पा बघा इकडं काहीतरी टरबूज वगैरे खायला आलेले आहेत पप्पा आणि मम्मी. तर त्यांचं जेवण सकाळी झालेलं, माझं जरा वेळानं चाललेलं आहे, तर त्याच्यामुळे मी जेवण करत आहे मंडळी. मंडळी दुपारची खूप धग असते आणि उन्हाळा असतो, त्याच्यामुळं पप्पा बघा पाणी वगैरे बाहेर मारून घ्यायला आलेले आहेत. असलं बी आले काय?
तर मंडळी बघा, मी यात्रेत आलेलो आहे. आता यात्रा तुम्ही बघू शकता मंडळी, एकदम गजबज झालेले आहे. तर डेकोरेशन बघा किती छान केलेलं आहे. लहान मुलांची खेळणी वगैरे आलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांचे पाळणे आलेले आहेत. लहान मुलांसाठी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आल्या आहेत. तुम्ही बघू शकता मंडळी. यात्रा भरलेली आहे मित्रांनो. वाव, कोण लाइटिंग घेऊया. चलो. तर मंडळी तुम्ही बघितलीच असेल, यात्रा खूप मोठी भरलेली आहे. तर प्रत्येक बाजूला जाईल तिकडे गर्दीच गर्दी आहे मंडळी. आता तुम्हाला दुसरा कार्यक्रम दाखवतो बघा. शो एकदा घेऊया रे. मंडळी आता माझा दम भरलेला आहे. तर मी आलेलो आहे यात्रेमधली भेळ खायला. मला भेळ सगळ्यात जास्त आवडते, तर मी पहिला एक ते दोन भेळ खाणार आहे. मंडळी आता मी सगळी यात्रा फिरवून दाखवतो, तुम्ही फक्त बघत राहा मंडळी कशी यात्रा भरलेली आहे. मंडळी आता पालखी बाहेर आलेली आहे. ढोल ताशांचं जे आहे ते गजगजाट चालू झालेलं आहे. तर तुम्ही मंडळी बघू शकता. तर ढोल जे आहे ते वाजायला सुरुवात झालेले आहे. तर तुम्हाला व्यवस्थित मी दाखवतो शूट करून. तर तुम्ही मंडळी बघा, पालखी पलीकडे आहे. इथं बघा किती छान वाजंत्री चालू आहे.
मंडळी बघू शकता पालखीचं दर्शन मी तुम्हाला देतोय. मंडळी बघू शकता पालखी आहेत, दोन पालखी आहेत. एक श्री सिद्धनाथाची पालखी आहे नाथबाबाची आणि दुसरी आहे बिरोबा देवाची. तर दोन्ही पालख्या सोबत असतात. तर मंडळी बघू शकता पालखीच्या जवळ मी आलेलो आहे. मंडळी तुम्हीही दर्शन घ्या. मंडळी वेगवेगळे सेक्शन्स आहेत. तर इथं बघू शकता प्रसाद वगैरे तुम्ही घेऊ शकता. प्रसादाचे खूप चांगले चांगले दुकान आहेत. तर बघू शकता मी सगळे सेक्शन मंडळी दाखवत आहोत. खाण्यापिण्याचं पण सेक्शन आहेत, खेळण्याचे सेक्शन आहेत. तर यात्रा अशी भरलेली आहे मंडळी, खूप खूप गर्दी आहे मंडळी. तुम्ही बघू शकता मंदिर पण किती छान डेकोरेशन केलेलं आहे. तर बघू शकता ढोल ताशांच्या आवाजामध्ये गुलालाची उधळण होत आहे. मंडळी बघू शकता पालखीमध्ये आहे. मंडळी गर्दी बघितलीच असेल तुम्ही किती गर्दी झालेली आहे. तर मंडळी जे प्रत्येक राज्यातून मंडळी लोक येतात, म्हणजे की मुंबई पुण्याला तर भरपूर सारे लोक आहेत, म्हणजे जे गावातून बाहेरगावी जाऊन सेटल झालेले आहेत तर असेही खूप सारे लोक आहेत. आणि ज्यांचं जे स्थान आहे श्रद्धास्थान आहे प्रत्येकांचं, तर प्रत्येकजण इथं येतं. तर वर बघू शकता फटाकड्या उडवल्या जात आहेत, एकदम आतषबाजी चालू आहे. गर्दी तुम्ही मंडळी बघू शकता, आता गर्दी खूप वाढलेली आहे. जसजसं टायमिंग वाढत जाईल तसतसं गर्दी मंडळी होत आहे. तर मंडळी बघू शकता आता मी थोड्या वेळानंतर शूटिंग केलेलं आहे. तर मंडळी बघा गर्दी खूप वाढलेली आहे, कारण पालखी जी आहे ती जो सोहळा आहे तो दहापासून चालू होतो, तो सकाळी चार ते पाच वाजेपर्यंत चालूच असतो. तर प-, दहा वाजेपर्यंत खूप सारे लोक येतच राहतात. तर इथं बघू शकता मंडळी मशाल घेऊन सगळेजण उभारलेले आहेत आणि त्याच्यामध्ये प्रत्येकजण आपलं आपलं तेल जे आहे ते दान करून जात आहेत. तर बघू शकता मंडळी किती छान.
तर मंडळी बघू शकता गर्दी अजूनच वाढायला लागलेली आहे. तर तशी बघायला गेली तर माझ्या अंदाजानुसार दरवर्षीपेक्षा तशी गर्दी कमीच आहे, पण तरीही बघू शकता मंडळी खूप गर्दी झालेली आहे. आता सध्या खेळणी वगैरे बघा घ्यायला तुफान गर्दी आहे लोकांची. मंडळी लहानपणापासून आमचा तरी हा सगळा आवडता दिवस होता. म्हणजे की यात्रा आली म्हणले, सुट्टी लागली म्हणलं तर आमचं यात्रेमधून आम्ही कुठं फिरत होतो आम्हालाच माहीत नसायचो. खेळणी घ्यायची, खेळणी बघायची, सगळ्या ठिकाणी फिरायचं, ज्यूस प्यायचं, अशी मज्जा असायची. आता मंडळी अचानकच लाईट गेलेली आहे. तर बघू शकता रात्री पण मी एक शूट केलेला आहे. इकडे बघू शकता मंडळी खूप सारं मुलांचं खेळ जे आहे ते खेळायच्या गोष्टी होत्या ह्या बाजूला आणि त्या पलीकडल्या एका बाजूला. तर आता सगळं बंद झालेलं आहे कारण मुलं सगळी पालखीत गेलेली आहेत. मंडळी कमेंट अवश्य करा, नाथबाबाच्या नावानं चांगभलं मंडळी कमेंट करा. तुमच्या प्रत्येक गोष्टी इथं सत्य होतात. तुम्ही जस्ट दर्शन घेतले ना आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल तर नाथबाबा आपला पूर्ण करतो अशी आमची श्रद्धा आहे आणि ही पूर्ण पण होते असा आमचा विश्वास पण आहे. तर बघू शकता मंडळी खूप सारी गर्दी वाढलेली आहे. तर आता बघू शकता मी पुढं जे आहे ते पुढं पण शूट केलेलं आहे. तर शूट करायला जमत नव्हतं तरीही मी प्रयत्न केलेला आहे, कारण मी म्हणलं की सर्वांना दाखवायचाच हा व्हिडिओ यात्रेचा. तर बघू शकता मंडळी तुफान सगळे बेधुंद होऊन डान्स करत आहेत, नाचत आहेत.
तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ मला वाटतंय आवडलाच असेल आणि कसा वाटला मंडळी ते तुमची जी प्रतिक्रिया आहे ती कमेंटमध्ये मंडळी सांगा. आणि नाथबाबाच्या नावानं परत एकदा चांगभलं म्हणा प्रत्येकजण. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला मंडळी प्रत्येकाने कमेंट करा.